श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पासष्ट वर्षांनी गुरुपौर्णिमेला दुर्मिळ योग तयार होत आहे. या पाच राशींवर होणार अमृत वर्षाव. गुरूंच्या कृपेमुळे तुमचं आयुष्य उन्नतीच्या मार्गावर जाईल. धनुराशी, अचानक धनलाभ आणि करोडपती होण्याची संधी येईल. मित्रांनो, आजपासून सुरू होत आहे एक असा संयोग ज्याची नोंद शास्त्रात सुद्धा सोन्याच्या अक्षरात केली जाते. गुरुपौर्णिमा विशेष योग. आज आपण जाणून घेणार आहोत त्या पाच राशी ज्या या गुरुपौर्णिमेच्या अद्भुत संयोगात अक्षरशः संपत्ती, सौभाग्य, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नतीचा अमृतवर्षाव अनुभवतील. पण फक्त राशीच नाही, या योगात कोणते उपाय केल्याने तुम्हाला अपार फळ प्राप्त होईल हे सुद्धा आपण उलगडून पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जर तुम्ही या योगाच्या वेळेत योग्य पावले उचलली तर तुमचं आयुष्यच बदलू शकतं. मित्रांनो, गुरुपौर्णिमा म्हणजे काय ते जाणून घेऊ. सर्वप्रथम जाणून घेऊया गुरुपौर्णिमा म्हणजे काय. गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यातील पौर्णिमा असून हा दिवस गुरूंच्या पूजनासाठी, श्रद्धा व्यक्त करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानला जातो. याच दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. शिष्याने गुरुचरणी अर्पण केलेली नम्रता आणि भक्ती याचं प्रतीक म्हणजे गुरुपौर्णिमा. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश, व्यास, बृहस्पती आणि इतर गुरुतत्व विशेषतः सक्रिय असतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर ही पौर्णिमा आपल्याला अंतर्मुख करून जीवनातील अंधकार दूर करत असते आणि प्रकाशाचा मार्ग दाखवते. पण यंदाची गुरुपौर्णिमा विशेष का आहे? कारण पासष्ट वर्षांनंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु ग्रह स्वतःच्या राशीत वक्री अवस्थेत असून चंद्रसुद्धा उच्च राशीत आहे. बृहस्पती, चंद्र, सूर्य आणि शनी यांचा अद्वितीय संयोग यंदा घडतोय, ज्यामुळे काही विशिष्ट राशींना अमृतासारखी फळं प्राप्त होणार आहेत. पासष्ट वर्षांनंतरचा दुर्लभ संयोग कोणता आहे? तर या दिवशी चंद्र मकर राशीत, बृहस्पती स्वतःच्या धनु राशीत वक्री आणि शनी मीन राशीत, तसेच सूर्य कर्क राशीत आहे. म्हणजेच चार ग्रह आपापल्या प्रभावी मजबूत स्थानांवर आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा असा उच्चतम योग तयार होतो तेव्हा तो संपूर्ण विश्वात एक आध्यात्मिक लहरी निर्माण करतो. या दिवशी काही विशिष्ट राशींचे कर्मफल द्रुतगतीने फळास येते. आयुष्यात अचानक बदल होतो आणि इच्छित कार्य सिद्ध होते.
ज्यांच्यावर अमृतवर्षाव होणार आहे त्या पाच राशी कोणत्या? एक, कर्क राशी, कॅन्सर. बृहस्पती आपल्या आपल्या लाभस्थानात आहे. या राशीच्या व्यक्तींना नवीन संधी, घर खरेदी, विवाहयोग, नोकरीतील बढती आणि मनशांती प्राप्त होईल. या गुरुपौर्णिमेला तुम्ही गुरुच्या चरणी केवळ एक तुळशीपत्र अर्पण केले तरी तुमच्यावर गुरुकृपा पूर्णतः बरसेल. घरातील वाद संपतील आणि तुमचं सुखाचं वर्तुळ पुन्हा सुरू होईल. नंबर दोन, धनुराशी. गुरु स्वतः आपल्या राशीत आहे, तेही वक्री अवस्थेत. म्हणून तुमचं जुनं अडकलेलं नशीब आता उलगडणार आहे. व्यवसायात तेजी, आर्थिक लाभ, जुनी इस्टेट मिळणे, कोर्ट कचेऱ्यातील विजय याची शक्यता प्रबळ आहे. गुरुपौर्णिमेला पितांबर वस्त्र परिधान करा आणि गुरुच्या मंत्राचा जप करा. नंबर तीन, मीन राशी. शनी या राशीत आहे आणि गुरु नवम भावात प्रभावी आहे. जे लोक विदेशात स्थायिक होण्यासाठी, हायर एज्युकेशन किंवा अध्यात्मासाठी वाट शोधत होते त्यांना संधी मिळेल. आईवडिलांच्या आशीर्वादाने आणि गुरुच्या कृपेमुळे तुमचं आयुष्य उन्नतीच्या मार्गावर जाईल. गुरुपौर्णिमेच्या रात्री एका लिंबावर ओम गुरुवे नमः लिहून तो पाण्यात विसर्जित करा. तुम्ही यशाच्या दरवाजात खुलतील, तुमच्यासाठी यशाचे दरवाजे खुलतील. नंबर चार, मकर राशी. चंद्र या राशीत उच्च आहे. मनाच्या शांतीचा वर्षाव, कुटुंबातील सुख, विवाहयोग्य लोकांसाठी सुंदर जुळणं आणि मानसिक आरोग्यात सुधारणा. आध्यात्मिक वाटचाल, ध्यान, तपस्या आणि गुरुभक्ती यांचा आरंभ या राशीतून होतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका तांदळाच्या ढिगावर एखादं सोनं किंवा पितळेचा गुरु ठेवून पूजन करा. नंबर पाच, वृषभ राशी. या राशीला बृहस्पतीने विशेष दृष्टी दिली आहे. आरोग्य लाभ, आर्थिक सुधारणा, जमीन जुमल्याचे लाभ, व्यवसायात नवीन भागीदारी, तसेच जुन्या कर्जातून मुक्ती आणि संतती प्राप्तीचे योग. गुरुपौर्णिमेला गुरुची प्रतिमा गूळ व पिवळ्या फुलांनी सजवा आणि घरात पूर्व दिशेला ठेवा. मित्रांनो, हे दुर्मिळ योग पासष्ट वर्षांनी आला आहे. जर तुम्ही या गुरुपौर्णिमेला योग्य कृती केली, योग्य भावनेने पूजन केलं, योग्य उपाय केले तर तुमचं संपूर्ण नशीब बदलू शकतं.
त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभार. आता या गुरुपौर्णिमेच्या शुभप्रसंगी कमेंटमध्ये फक्त एक वाक्य नक्की लिहा, ओम गुरुवे नमः. माझ्या जीवनात गुरुचं मार्गदर्शन सदैव राहो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना व्हॉट्सॲपवर शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.